जय श्रीराम. अजित गोपछडे हा संघाचा स्वयंसेवक आणि कार्यकर्ता भाजपचा अनेक वर्षापासून एक सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला, त्याबद्दल नांदेडातून त्याचा स्वागतच होतो. आमच्यासारखे जुने कार्यकर्ते मोदीजी, देवेंद्र फडणवीस, नड्डाजी आणि आमचे बावनकुळे साहेबांना विशेष करून मी धन्यवाद देतो की एक सामान्य कार्यकर्त्याला, ज्याची कार्यकर्ती त्यांच्या वडीलधारजी काय राजकारण नव्हतं त्यांचं, पण एक सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिल्याबद्दल या सर्वांचे मी आभारी आहे. आणि नांदेडला 2-2 3-3 खासदार असल्यामुळं नांदेड हा मराठवाड्यातला उपेक्षित भाग होता, पण भारतीय जनता पार्टीनं ह्या उपेक्षित भागाला मराठवाड्याच्या विकासासाठी आता मी या आता होणारे खासदार यांना विनंती करतो की नांदेड जसा मागासलेल्या भागामध्ये त्यांनी अनेक कारखाने आणून लोकांना रोजगार मिळवून द्यावं, ही अपेक्षा लोकांची आहे. आजपर्यंतचा इतिहास असा आहे की नांदेडमध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने विकास न झाला, पण आजच्या घडीला 3-3 खासदार नांदेडला भारतीय जनता पार्टीचे मिळाल्याबद्दल आणि विशेष करून आमचे नांदेडचे लोकप्रिय खासदार, माजी मुख्यमंत्री आणि अनेक विविध पदं काँग्रेसमधून जे ज्येष्ठ नेते होते ते भाजपमध्ये आल्यामुळं कार्यकर्त्यामध्ये अतिउत्साह आहे. असे नेते भारतीय जनता पार्टीला लाभले पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी आता सर्वदूर आता खरोखरच हर घर भारतीय जनता पार्टी असा विकास होणार आहे, पक्षाचा सुद्धा आणि नांदेडचा सुद्धा. लोकांना एक चांगला आदर्श डोळ्यासमोर ठेवून विकास केला पाहिजे. आणि खरोखरच मनापासून मी पक्षाला आमचे एवढे मोठे उंचीचे मोदीजी आहेत, आज देशाचे पंतप्रधान, पूर्ण वर्ल्डमध्ये फेमस असलेले असे आपल्याला लाभलेले आहेत मोदीजी, नड्डाजी सर्वात मोठा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे नड्डाजी आहेत, आणि आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे साहेब यांना सर्वांना धन्यवाद देतो. अशा लोकांना संधी देऊन आज भारतीय जनता पार्टीचा विकास, लोकांचा विकास, सर्वसामान्यातल्या कार्यकर्त्यांना सर्व बघून, जात पात सर्व धर्म बघून सर्वांना समाविष्ट करून हा मोठा निर्णय घेतल्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. लोकांकडून भारतीय जनता पार्टीचा स्वयंसेवक म्हणून आणि अजित गोपछडे हा एक खासदार झाल्यामुळे माझ्यासारख्या सोबत काम केलेले आहे त्यांनी संघाचा आणि भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांना न्याय मिळाल्याबद्दल मी पक्षाचा धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. जय श्रीराम. धन्यवाद.